बघा, कालच्या लेक्चरला आपण काय बघितलं? आम्ल आणि आम्लारी बघितलेले आहेत. त्यामध्ये आम्ल म्हणजेच काय असतं रे? जे पाण्याच्या द्रावणात कसले आयन तयार करतं? हायड्रोजन आयन म्हणजे H+ ion तयार करते, त्याला आपण काय म्हणतो? आम्ल म्हणतो. मग उदाहरणार्थ HCl काय आहे? आम्ल आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर बघा, अशी आपली वेगवेगळी आम्ल आहेत. HCl ह्याला आपण काय म्हणतो? हायड्रोक्लोरिक आम्ल. HNO3 म्हणजे काय तर नायट्रिक आम्ल. H2SO4 म्हणजे काय तर सल्फ्युरिक आम्ल. H2CO3 म्हणजे काय तर कार्बोनिक आम्ल. त्याच्यानंतर बघा, वेगवेगळे पदार्थ आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे आम्ल आपल्याला बघायला मिळतात. कोणते कोणते? व्हिनेगर मध्ये कोणतं असतं? ॲसेटिक आम्ल. संत्रामध्ये कोणतं? ॲस्कॉर्बिक आम्ल. चिंचेमध्ये कोणतं येतं? टार्टारिक आम्ल. टोमॅटोमध्ये काय येतं? ऑक्झॅलिक आम्ल. दह्यामध्ये कोणतं येतं? लॅक्टिक आम्ल. आणि लिंबूमध्ये कोणतं येतं? सायट्रिक आम्ल. त्याच्यानंतर मग आम्लाचे आपण गुणधर्म बघितले. आम्लाचे गुणधर्म काय येतात? चव कशी असते? आंबट. त्याचे ज्यावेळी पाण्यामध्ये टाकतो त्याचं आपल्याला काय मिळतं? हायड्रोजन आयन तयार होतात. त्यानंतर धातूबरोबर अभिक्रिया झालं की काय होतो? हायड्रोजन वायू मुक्त होतो. त्यानंतर मग आपल्याला कार्बोनेटशी अभिक्रिया होऊन काय होतं? कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो आणि त्याच्यामध्ये निळा लिटमस काय होतो? लाल होतो. आता त्याच्यानंतर बघा, त्याचा पण उपयोग सांगितले. उपयोग कुठे येतात रे? रासायनिक खतामध्ये येतात, तेल शुद्धीकरण, औषध द्रव्यांमध्ये येतात, रंग, त्याच्यानंतर स्फोटकांमध्ये येतात. त्यानंतर क्लोराईड क्षार बनवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर विरल सल्फ्युरिक आम्ल कशामध्ये वापरलं जातं? बॅटरीमध्ये सुद्धा वापरलं जातं. त्यानंतर पाणी जंतुविरहित करण्यासाठी, लाकडाच्या लगद्यापासून पांढरा कागद तयार करण्यासाठी. त्यानंतर बघा, खनिज आम्ल ही काय असतात रे? शरीराला हानिकारक असतात. पण सेंद्रिय आम्ल ना आपल्या शरीरात किंवा वनस्पतीमध्ये असतात आणि ती हितकारक असतात. आता कोणतं काय आपल्याला बघायला मिळणार आहे बघा, की याच्यामध्ये आपल्याला खनिज आम्ल तर मिळाली. खनिज आम्ल कोणती रे? खनिज आम्ल सल्फ्युरिक आम्ल, हा नायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल यांना खनिज आम्ल म्हणतो आपण. तर हे खनिज आम्ल आपल्या शरीराला कसे असतात रे? हानिकारक असतात. बघा, खनिज आम्ल शरीरास कशी असतात? घातक. घातक म्हणू शकता किंवा हानिकारक म्हणा, काय हरकत नाही, हानिकारक असतात. बघा, शरीरास ती काय असतात? हानिकारक आपल्याला असतात. परंतु सेंद्रिय आम्ल, कुठले आम्ल? सेंद्रिय आम्ल. सेंद्रिय आम्ल ही मात्र आपल्या शरीरात पण असतात, शरीरात असतात आणि ती कशी असतात रे? तर घातक नसतात. म्हणजे ते आपल्याला काय मिळतो आपण? हितकारक असतात. कसे असतात? हितकारक असतात.
आता बघा, हितकारक असतात आपल्या डीएनए मध्ये. डीएनए मध्ये सुद्धा काय असतात? आम्ले असतात आणि ते आपले अनुवंशिक गुण ठरवतात. काय करतात? डीएनए मध्ये, कशामध्ये? डीएनए मध्ये आम्ल असतात, आम्ल असतात. ते आपले काय ठरवतात रे? अनुवंशिक गुण ठरवतात, अनुवंशिक गुण ठरवतात, गुण ठरवतात. बघा, डीएनए मध्ये आपल्याला आम्ल बघायला मिळतात, ती अनुवंशिक गुण ठरवतात. त्यानंतर शरीरामध्ये प्रोटीन, प्रोटीन शरीरातील पेशीचा भाग असते आणि ते अमिनो ऍसिडनं बनलेलं असते किंवा अमिनो आम्लानं बनलेलं असतं. बघा, प्रोटीन म्हणजेच काय येणार? प्रथिने, प्रथिने पेशींचा भाग असतात, पेशींचा भाग असतात किंवा ती पेशींमध्ये तयार होतात असतात. आणि ती काय <clears throat> कशापासून बनलेले असतात रे? तर प्रथिने, प्रथिने अमिनो आम्लापासून बनतात, अमिनो आम्लापासून बनतात. त्यांना अमिनो आम्ल ऍसिड पण म्हणतात. काय म्हटलं जातं? Amino acid. त्यानंतर बघा, मेद हे मेदाम्लापासून बनतात. काय बनतात? मेद हे मेदाम्लापासून बनतात. बघा, मेद हे मेदाम्लांपासून बनलेले आपल्याला बघायला मिळतात. बघा, हे झालं तुमचं कशाबद्दल? तर आम्लांबद्दल. आता आपल्याला दुसरा विचार करायचा आहे तो म्हणजेच कोणता? तर आम्लारी. आता आम्लारीमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं? आम्लारी. तर बघा, आम्लारींचा जर विचार केला तर आम्लारी हे काय करतात? ज्यावेळी पाण्यामध्ये आपण त्यांचं काय करतो बघा, आम्लारी पदार्थ ज्यावेळी पाण्यामध्ये द्रावण तयार केलं जातं त्यावेळी ते हायड्रॉक्साईड आयन तयार करतात. काय करतात? जे पदार्थ पाण्यामध्ये कोणते? हायड्रॉक्साईड आयन, यांनाच OH- आयन म्हणतात. OH- आयन तयार करतात, त्यांना काय म्हणतात? आम्लारी म्हणतात, आम्लारी म्हणतात.
बघा, आपण आम्लामध्ये काय सांगितलं रे, जे काय तयार करतात? H plus ion तयार करतात, म्हणजे हायड्रोजन आयन. आणि आम्लारी काय तयार करतात रे आपल्याला? OH मायनस आयन तयार करतात, म्हणजेच कुठले? Hydroxide ion. तर हायड्रॉक्साईड आयन तयार करणारा म्हणजे उदाहरणार्थ आपण घेऊ शकतो कोणता? NaOH. बघा, NaOH जर तुम्ही कशामध्ये टाकलं? पाण्यामध्ये. AQ म्हणजे काय रे? ॲक्वियस. पाण्यामध्ये आपण त्यांना टाकतो, त्यावेळी काय होतं बघा, Na plus हे ॲक्वियस तयार होतं आणि OH मायनस काय तयार होतं? OH मायनस ॲक्वियस. बघा, इथं कोण तयार झालं रे? OH मायनस. आपण HCl केला होता, जरासा इथं आणतो मुद्दामून. HCl aqueous काय तयार झालं होतं रे? H plus aqueous. आणि काय तयार होतं? Cl minus aqueous. इथं कोण तयार झालं होतं रे? H plus. बघा, ज्यांच्यामध्ये H plus ion तयार होतात ती काय असतात? आम्ल. आणि ज्यांच्यामध्ये OH मायनस आयन तयार होतात ती काय असतात? आम्लारी. बघा, फरक पण आपल्याला कळाले पाहिजेत. आम्ल काय असतं? H plus ion तयार करतं. आम्लारी काय असतं? OH मायनस आयन तयार करतं. मग आता बघा, वेगवेगळ्या आपल्याला जर गोष्टी बघितल्या तर सोडियम हायड्रॉक्साईड, त्याला कॉस्टिक सोडा म्हणतो आपण, कपडे धुण्याच्या साबणामध्ये वापरला जातो. तर आपण हा सोडियम हायड्रॉक्साईड, सॉरी एकच मिनिट, हायड्रॉक्साईड, सोडियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला कॉस्टिक सोडा म्हणतो आपण, कॉस्टिक सोडा. याचा आपण हे बघितलेलं आहे याच्या अगोदर, तरी सुद्धा मी इथं सांगतो. त्याला आपण काय म्हणतो? NaOH. आणि कशामध्ये वापरतात? कपड्याच्या साबणात, ठीक आहे. कपड्याच्या साबणामध्ये कशाचा वापर केला जातो? तर सोडियम हायड्रॉक्साईडचा वापर केला जातो. त्यानंतर पोटॅशियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला पोटॅश म्हणतात. काय म्हणलं जातं? पोटॅशियम. बघा, ही नावं आता व्यवस्थित लक्षात राहिली पाहिजेत. हायड्रॉक्साईड, त्याला काय म्हणलं जातं? पोटॅश. पोटॅशियम हायड्रॉक्साईड, त्याला पोटॅश म्हणतात. पोटॅशचं आपल्याला इथं KOH याला आंघोळीच्या साबणामध्ये किंवा शॅम्पूमध्ये वापरतात. आंघोळीचा साबण किंवा कशामध्ये वापरतात? शॅम्पूमध्ये वापरलं जातं. ठीक आहे. त्यानंतर बघा, हा झाला एक, हा काय आहे रे? हे सगळे काय आहेत? तर आता मी सांगायला लागलो ते आम्लारी आहेत, लक्षात ठेवा. काय आहेत? आम्लारी. त्यानंतर तिसरा आम्लारी आपल्याला मिळतो कॅल्शियम हायड्रॉक्साईड, चुन्याची निवळी म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? कॅल्शियम हायड्रॉक्साईड. कोण येतो? हायड्रॉक्साईड. त्याला चुन्याची निवळी म्हणतात, चुन्याची निवळी.
चुन्याची निवळी. बघा, याचा आपल्याला काय मिळतं? CaOH twice. कसं येतं? CaOH twice. आणि याचा वापर आपण आम्लविरोधी औषधामध्ये केला जातो. कशामध्ये? सॉरी, याचा उपयोग चुना किंवा रंगसफेदीमध्ये केला जातो. चुना किंवा रंगसफेदीमध्ये केला जातो. त्यानंतर चौथा येतं आपल्याला, ते म्हणजेच काय? मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड. त्याला मिल्क ऑफ मॅग्नेशिया म्हणतात. काय म्हणतात? Magnesium hydroxide. बघा, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? Milk of magnesia. Magnesia. बघा, मिल्क ऑफ मॅग्नेशिया असं म्हटलं जातं. आणि याचा जो हे आहे MgOH twice, sorry, हा MgOH twice येतं. आम्लविरोधक औषध, आम्ल विरोधी औषध म्हणूया आपण थोडक्यात, औषधामध्ये करतात. बघा, कशाचा वापर कशामध्ये होतोय तर लक्षात ठेवायचं. अजून एक आपल्याला येतो अमोनियम हायड्रॉक्साईड येतो, मी पुढे टाकतो त्याला. कोणता येतो? Ammonium hydroxide. Hydroxide. बघा, अमोनियम हायड्रॉक्साईड याला म्हणजेच हा येतो NH4OH. हे पाठवायला पाहिजे, लक्ष ठेवून व्यवस्थित बघा काय लिहितोय मी. खते तयार करण्यासाठी, खते तयार करण्यासाठी. बघा, आपण आता हा कितवा आहे? पाचवा काहीतरी असावा. ठीक आहे. तर बघा, आपल्याला काय मिळालं? आम्लारी आणि आम्ल यांच्यामध्ये आपण सांगितलं जे पाण्यामध्ये टाकल्यानंतर हायड्रॉक्साईड आयन तयार करतात त्यांना काय म्हटलं जातं? आम्लारी म्हटलं जातं. आता याच्यामध्ये आपला पहिला आम्लारी कोणता येतो? सोडियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला कॉस्टिक सोडा म्हणतात. सोडियम हायड्रॉक्साईड किंवा त्याला कॉस्टिक सोडा म्हटलं जातं. त्याचं नाव काय आहे? NaOH. NaOH म्हणजे काय येतं? कपड्याच्या साबणात वापरला जातो NaOH. त्यानंतर पोटॅशियम हायड्रॉक्साईड. पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे काय तर पोटॅश. पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे काय तर पोटॅश, ते KOH म्हणायचं. हा, आता लक्षात ठेवायचं, ही नावं तुमच्या लक्षात राहिली पाहिजेत. सोडियम हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? कॉस्टिक सोडा. कपड्याच्या धुण्यात वापरला जातो NaOH. बघा, तीन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजेच काय? सोडियम हायड्रॉक्साईड, त्याला काय म्हणायचं? Caustic soda, NaOH. Okay. Potassium hydroxide, त्याला काय म्हणायचं? पोटॅश, त्याला KOH म्हणतात. आंघोळीचा साबण किंवा शॅम्पू मध्ये वापरतात. कॅल्शियम हायड्रॉक्साईड, त्याला चुन्याची निवळे म्हणतात.
कॅल्शियम हायड्रॉक्साईड, त्याला चुन्याची निवळी म्हणतात, CaOH twice म्हणतात, चुना किंवा रंग सफेदी म्हणतात, तो याच्यामध्ये वापरला जातो. त्यानंतर मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, त्याला काय म्हणायचं? Milk of magnesia, MgOH twice, आम्लविरोधी औषधामध्ये वापरतात. आणि कोण येतं रे त्यानंतर? कोण येतं? अमोनियम हायड्रॉक्साईड, NH4OH, त्याला काय, ते कशासाठी वापरतात? खते तयार करण्यासाठी. हे खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. सोडियम हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? Caustic soda. Potassium हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? पोटॅश. कॅल्शियम हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? चुन्याची निवळी. आणि मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडला काय म्हणायचं? Milk of magnesia. Okay, ह्या चार गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला काय मिळतं? आम्लारीचे गुणधर्म. आम्लारीचे गुणधर्म आपल्याला बघायला मिळतात. आम्लारीचे गुणधर्म काय आहेत आपण बघू इथं. आम्लारीचे गुणधर्म बघा, आम्लारीचे गुणधर्म आपल्याला बघायला मिळतात. तुमचं इकडे लक्ष असू दे. तर आम्लारीचे गुणधर्म, पहिला गुणधर्म म्हणजे चव कडवट, कडवट किंवा ती कशी असते रे? तुरट. तुरट चव आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर स्पर्श कसा असतो? स्पर्श बुळबुळीत असतो, बुळबुळीत असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, पाण्यामध्ये कोणता आयन तयार करतात रे? OH- ion. त्यालाच आपण काय म्हणतो रे? हायड्रॉक्साईड. काय तर हायड्रॉक्साईड आयन, हायड्रॉक्साईड आयन तयार केले जातात. त्यानंतर बघा, धातूची ऑक्साईड ही कशी असतात रे? आम्लारी धर्मी असतात. धातूंची, कुणाची? धातूंची ऑक्साईड्स, ऑक्साईड्स, ऑक्साईड आम्लारी धर्मी असतात, आम्लारी धर्मी असतात. बघा, हे झाले त्यांचे काय तर गुणधर्म आपल्याला बघायला मिळाले. सोपे सोपे गुणधर्म आहेत, काय अवघड असं नाही. त्याच्यानंतर आपल्याला येते ती उदासीनीकरण. कोणती क्रिया येते? उदासीनीकरण. उदासीनीकरण. उदासीनीकरणामध्ये काय होते बघा, आम्लाची आम्लारी बरोबर अभिक्रिया होऊन किंवा थोडक्यात आपण म्हणू शकतो H+ ion हे OH- आयनला काय करतात, म्हणजेच हे आयन असतात आणि त्यांचा संयोग होऊन क्षार आणि पाणी तयार होतं. काय तयार होतं बघा, थोडक्यात आम्ल आणि आम्लारींची काय होते? अभिक्रिया होते. बघा, आम्ल व आम्लारींची अभिक्रिया होऊन, आम्लारींची अभिक्रिया होऊन काय तयार होतं? क्षार आणि पाणी तयार होतं. काय तयार होतं? क्षार आणि पाणी. मग आम्लामध्ये कोण असतं? तर H+ ion असतात. कोण असतात? म्हणजे हायड्रोजन आयन. आणि आम्लारीमध्ये कोण असतं? OH- ion असतात. कोण असतात? OH-. आता ह्या दोघांचा संयोग झाला की काय तयार होतं? H2O तयार होतं, म्हणजे पाणी.
आणि उरलेले जे भाग असतात म्हणजे आम्लारीतला काहीतरी भाग राहील, म्हणजे उदाहरणार्थ आपण आता घेऊया HCl अधिक NaOH, दोन्ही आहेत ना हे. बघा HCl काय रे? आम्ल आहे आणि NaOH काय? आम्लारी आहे. आणि ह्या दोघांची क्रिया झाली की काय होतंय बघा, ह्यातलं जो आता ह्याचं विघटन कसं होणार रे? H plus आणि Cl minus, आणि ह्याचं काय होणार सांगा? Na plus plus OH minus. आता बघा त्यातलं काय होतंय, ह्यातलं H plus आणि इथलं कोण? OH minus, हे एकत्र होतात आणि H2O, H2O म्हणजे काय झालं रे? पाणी. H2O म्हणजे कोण झालं? पाणी. आणि बघा इथलं Na plus आणि इथलं Cl minus काय तयार होतं? NaCl. NaCl म्हणजे काय रे? मीठ. मीठ म्हणजे काय? क्षार आहे. म्हणजे इथं काय झालं बघा, हा क्षार तयार झाला आणि हे पाणी तयार झालं. म्हणून बघा आम्ल आणि आम्लारींची क्रिया झाल्यानंतर क्षार आणि पाणी तयार होतं. या क्रियेला काय म्हणतात? उदासीनीकरणाची क्रिया असे म्हणतात. बघा या क्रियेला कोणती क्रिया म्हटली जाते? उदासीनीकरणाची क्रिया असं म्हटलं जातं. किंवा तुम्ही साध्या सोप्या भाषेत काय म्हणू शकता, आम्ल आणि आम्लारीच्या संयोगातून काय तयार होतं? क्षार आणि पाणी तयार होतं. याला काय म्हटलं जातं? उदासीनीकरणाची अभिक्रिया असं म्हणतात. बघा आपल्या जठरामध्ये ज्यावेळी हायड्रोक्लोरिक आम्ल असते, कुठलं अन्न हे असतं? हायड्रोक्लोरिक आम्ल. बघा काय काय गोष्टी असतात, त्याचा उपयोग कुठं आहे. तर जठर, आपलं जर जठर विचारात घेतलं, जठर म्हणजे थोडक्यात पोट आपलं, ठीक आहे. पोटामध्ये कोणतं आम्ल असतं रे? हायड्रोक्लोरिक आम्ल असतं, HCl. बघा त्यामुळं अन्न पचन सुलभ होतं. ह्या HCl मुळे काय होतं रे? अन्न पचायला सोपं जातं. अन्नपचन सुलभ सुलभ होते. ठीक आहे. कुणामुळे अन्नपचन सोपं होतं रे? HCl मुळे होतं. मात्र आम्ल गरजेपेक्षा जर जास्त झालं तर अपचन होतं. म्हणजे हे HCl जर गरजेपेक्षा जास्त झालं, गरजेपेक्षा जास्त, जठरात जर गरजेपेक्षा जास्त झालं तर अपचन होतं. काय होतं? अपचन. आता अपचन ह्यालाच आपण काय म्हणतो माहिती आहे का? आपण पित्त वाढले म्हणतो. काय म्हणतो आपण? पित्त वाढलं असं म्हणतो. मग लक्षात ठेवायचं, ज्यावेळी असं अपचन होतं त्याच्यावरती डॉक्टरकडे गेल्यानंतर आपण म्हणलो ना पित्त वगैरे वाढलंय, तर डॉक्टर आपल्याला काय करतात? आम्लारी धर्मी औषध देतात. औषध देतात. कोण देतात डॉक्टर? कुठलं औषध देतात आपल्याला? आम्लारी धर्मी. आता मला सांगा, आपल्या जठरामध्ये कोण आहे रे? HCl म्हणजे काय आहे रे? आम्ल आहे. काय आहे? आम्ल. मग आम्ल गरजेपेक्षा जास्त झालंय ना, मग आता बघा ते गरजेपेक्षा जास्त झालेलं आम्ल, त्याच्याबरोबर आपण जे खाल्लेलं औषध असणार आहे ते कसलं असणार आहे रे? आम्लारी. मला सांगा, आम्ल अधिक आम्लारी झालं की काय होतंय? क्षार आणि पाणी तयार होते. आणि त्यामुळे लक्षात ठेवायचं, जे जास्त झालेलं पित्त असतं किंवा जास्त झालेलं जे आम्ल असतं ते काय होतं? नष्ट होतं. आणि नष्ट झालं की आपल्याला बरं वाटायला चालू होतं.
म्हणजे लक्षात घ्या काय होतंय, मग जठरामध्ये हे आम्लारी ज्यावेळी जातात त्यावेळी कोणती अभिक्रिया घडते रे? उदासीनीकरणाची अभिक्रिया. आम्लारी औषध खाल्ल्यानंतर कोणती अभिक्रिया घडते? तर उदासीनीकरणाची अभिक्रिया घडते आणि ही अभिक्रिया आपल्याला खूप महत्वाची ठरते. का ठरते? तर त्यामुळे काय होतं रे, आवश्यक म्हणजे अतिरिक्त झालेलं आम्ल काय होतं, उदासीनीकरणामध्ये निघून जातं आणि आपल्या पोटामध्ये झालेलं पित्त अपचन काय होतं, थांबतं. बघा, म्हणून आपल्याला कोणत्या प्रकारचं औषध दिलं जातं? आम्लारी धर्मी औषध दिलं जातं. त्याच्यानंतर बघा, हीच क्रिया कशामध्ये केली जाते? रासायनिक खताचा अनावश्यक जर वापर केला, कशाचा वापर? रासायनिक खत, रासायनिक खताचा जास्त वापर केला की लक्षात ठेवायचं, आपलं जे शेत असतं ना त्या शेतामध्ये अतिवापरामुळे काय होतंय, शेतामध्ये आम्ल प्रमाण वाढतं. कसलं प्रमाण वाढतं? आम्ल प्रमाण वाढतं. आणि आम्ल प्रमाण वाढलं की काय होतं बघा, जमीन आम्लारी धर्मी होते. जमीन कशी होते? जमीन आम्लारी धर्मी होते, सॉरी आम्लधर्मी होते. कसली? आम्लारी धर्मी नाही, आम्लधर्मी होते. कारण आम्लाचं प्रमाण वाढलं ना, कशामुळे वाढलं? रासायनिक खतं जास्त टाकलीत, मग आम्लाचं प्रमाण वाढलं की जमीन कशी होते? आम्लधर्मी होते. आता मला सांगा, जमिनीचा पोत बिघडला म्हणजे जमीन आता चांगली नाहीये, मग तिला आता चांगली करायची आहे, मग काय करायला पाहिजे रे आपल्याला? इथं जर आम्ल तयार होत असेल तर आपण काय टाकायला पाहिजे त्याच्यात? आम्लारी टाकायला पाहिजे. म्हणून बघा, आम्लारी चुनखडी किंवा चुन्याची निवळी ही काय केली जाते, तर त्याच्यामध्ये वापरली जाते. जमिनीत काय करतात? जमिनीत, अरे उलट नाही झालं, जमिनीत चुनखडी किंवा चुन्याची निवळी, चुन्याची निवळी, चुन्याची निवळी किंवा चुनखडी हे काय आहेत रे? आम्लारी धर्मी आहेत. कसले आहेत? आम्लारी धर्मी. आणि ह्या दोघांच्या क्रियेमुळे काय होतंय रे, जमीन आपली कसली आहे? आम्लधर्मी. आपण टाकलेली आता गोष्ट कसली आहे? आम्लारी धर्मी. दोघांची अभिक्रिया झाली की काय तयार होणार? क्षार आणि पाणी तयार होणार. कोणती अभिक्रिया झाली? उदासीनीकरणाची अभिक्रिया झाली. उदासीनीकरण अभिक्रिया झाली. अशा पद्धतीनं उदासीनीकरणाची अभिक्रिया आपण कशामध्ये वापरतो? तर आपल्या शेतामध्ये वापरत असतो. बघा, आपण आता काय शिकलो, तर थोडक्यात आपण थोडासा आढावा घेऊया पटपट.
म्हणजेच आपल्याला क्लिअर होऊन जाईल. पहिली गोष्ट म्हणजेच काय? आम्लारी. आम्लारींचा जर विचार केला, आम्लारी काय तयार करतात रे? पाण्यामध्ये कोणते हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH- आयन तयार करतात आणि जे H+ ion तयार करतात त्यांना आपण आम्ल म्हणतो. त्यानंतर आम्लारी कोणते कोणते आहेत रे? सोडियम हायड्रॉक्साईड, त्याला कॉस्टिक सोडा म्हणतात, NaOH कपड्याच्या साबणामध्ये वापरतात. पोटॅशियम हायड्रॉक्साईड, त्याला पोटॅश म्हणतात, KOH आंघोळीच्या साबणात किंवा शॅम्पूमध्ये वापरलं जातं. कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे चुन्याची निवळी, CaOH twice, त्याला चुना किंवा रंगसफेदीमध्ये त्याचा वापर होतो. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड म्हणजे काय? Milk of magnesia, MgOH twice, त्यालाच आपण आम्ल विरोधी औषध म्हणतो. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय मिळतं? त्याच्यानंतर आपल्याला अमोनियम हायड्रॉक्साईड NH4OH म्हणतात, ते खते तयार करण्यासाठी वापरतात. आम्लारीचे गुणधर्म काय? चव कडवट असते, त्यानंतर स्पर्श बुळबुळीत असतो, OH- आयन किंवा हायड्रॉक्साईड आयन तयार होतात. धातूचे ऑक्साईड कसले असतात रे? आम्लारी धर्मी असतात. त्यानंतर उदासीनीकरणाची अभिक्रिया म्हणजे काय येतं? आम्ल आणि आम्लारींची अभिक्रिया झाली की काय तयार होतं? क्षार आणि पाणी. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं थोडक्यात काय, H+ ion आणि OH- आयन यांचं एकत्रीकरण होऊन काय तयार होतं? पाणी तयार होतं. त्यालाच उदासीनीकरणाची अभिक्रिया असं म्हणतात. ही उदासीनीकरणाची अभिक्रिया कुठं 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 वापरली जाते? तर लक्षात ठेवायचं, जठरामध्ये आम्ल तयार होत असतं, ते पचनासाठी महत्वाचं असतं, परंतु ते एकदा जर प्रमाणापेक्षा जास्त झालं तर अपचन होतं. मग प्रमाणापेक्षा जास्त झालं की अपचन झालं की आपल्याला काय घ्यावं लागतं? औषध घ्यावं लागतं. ते औषध कोणतं पाहिजे? आम्लारी धर्मी पाहिजे. म्हणजेच आम्ल अधिक आम्लारी बरोबर काय होणार? क्षार आणि पाणी. ते एक्स्ट्रा झालेलं जे काय असतं, आम्ल असतं, ते काय होतं? उदासीनीकरणात निघून जातं आणि आपल्याला बरं वाटायला चालू होतं. दुसरी क्रिया म्हणजेच काय, जमिनीमध्ये जर रासायनिक खतांचा जास्त वापर झाला तर काय होतं? तर जमीन ही आम्लधर्मी होते किंवा आम्ल प्रमाण वाढतं, आम्लधर्मी जमीन बनते. त्यावेळी जमिनीमध्ये काय टाकावं लागतं? चुनखडे किंवा चुन्याची निवळी टाकतात. त्या त्या चुन्याची निवळी ही कशी असते रे? आम्लारी धर्मी असते. परत आम्ल आणि आम्लारींची अभिक्रिया होऊन काय होतं? क्षार आणि पाणी तयार होतं आणि आपल्या जमिनीचा पोत आपण व्यवस्थित ठेवू शकतो. यालाच आपण काय म्हणतो? उदासीनीकरणाची अभिक्रिया असं म्हणतो. लक्षात आलं का इथपर्यंत? बघा, आपल्याला हा चॅप्टर इथं काय झालाय? संपलाय.